बेळंकी येथे नव्याने चालू झालेले hotel new Maharaja, Salgare road, Belanki. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवण मिळण्याची खास सोय. फॅमिलीसाठी स्वतंत्र व सुसज्ज व्यवस्था. आमची क्वालिटी हीच आमची ओळख. Hotel new Maharaja, Salgare road, Belanki. Proprietor Lakhan Kaulapure. Mobile number त्र्याऐंशी नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ. मिरजमधील गांधी चौक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत शिवजयंती उत्साहाने साजरी. संभाजी ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंतीचे आयोजन मिरज येथील गांधी चौक येथे केले होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, मोहन वनखंडे सर, शेखर परब, पोलीस अधिकारी संदीप शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शरद जाधव, सचिन जाधव, माजी नगरसेवक शिवाजीदादा दुर्वे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अभिजित शिंदे, दिगंबर जाधव, युवा उद्योजक हर्ष माळी, राजेंद्र पाटील, मराठा आरक्षण चळवळीचे अशोक शिंदे, धनंजय भिसे, मितेश पवार, शिवसेनेचे विवेक उर्फ पप्पू शिंदे, वाहतूक आघाडीचे पैलवान पप्पू कोटकर, धनराज सातपुते, महादेव नलवडे, महेश चौगले, अभिजित हारगे, इम्तियाज पठाण, देवजी साळुंखे, महिला मान्यवर माजी सभापती संगीताताई हारगे, ॲडव्होकेट बिलकिस बुजरुक, गीतांजली पाटील, गौरी साळुंखे, विद्याताई नलवडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी सहभागी होते. सूत्रसंचालन बळवंत सागर सर यांनी केले. आयोजक म्हणून शिवाजी जाधव, राजेंद्र जाधव, मुन्नाभाई जमादार, सागर खांडेकर यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे मालगाव प्रतिनिधी ऋषिकेश कोरे यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.